Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
घाटनांद्रा परिसरात थंडीचा कडाका वाढला, नागरिक घेतायत शेकोटीचा आधार, ठिकठिकाणी पेटू लागल्या शेकोट्या. घाटनांद्रासह परिसरात गेल्या आठवडाभरापासून कडाक्याची थंडी पडत असून वातावरणात गारठा निर्माण झाला आहे. यामुळे या थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक शेकोटीचा आधार घेत आहे. घाटनांद्रासह परिसरात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका मोठ्या प्रमाणावर वाढलाय. परिणामी दिवसभर वातावरणात गारठा वाढत असल्याने साथीच्या आजारांनी डोके वर काढले असून सर्दी, खोकला अशा आजारांनी नागरिक त्रस्त झाले आहे. तर दिवसा ऊन तर सायंकाळपासून गारठा जाणवत असल्याने मानवांच्या शरीरावर या बदलत्या वातावरणाचा मोठा परिणाम होतो आहे. शरीराला गरम ऊब मिळावी यासाठी नागरिक शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. तसेच गरम कपडे, स्वेटर, कानटोपी, हँडग्लोव्ज यांचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. तर थंडीपासून बचाव करण्यासाठी तरुण, बच्चे कंपनी, वृद्ध मंडळी संध्याकाळपासूनच शेकोट्या पेटवून थंडीपासून थोड्याफार प्रमाणात बचाव करताना दिसत आहे. ही पडणारी थंडी शेतकऱ्यांनी लागवड केलेल्या रब्बीच्या गहू, हरभरा या पिकांनाही पोषक ठरत असून सध्या ही पिके चांगलीच बहारात आली आहे. त्यामुळे परिसर हिरवागार झालेला दिसतोय. वातावरणाच्या लहरीपणामुळे आणि सतत राहत असलेल्या ढगाळ वातावरणामुळे काही दिवस थंडी गायब झाली होती. त्यामुळे वातावरणात उष्णता निर्माण झाली होती. आता वातावरणात बदल झाला असून कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झाली आहे. तसेच सायंकाळनंतर रस्त्यावरील पादचाऱ्यांची वर्दळही या थंडीमुळे कमी झाली असून सायंकाळी सात वाजेपासूनच नागरिक घराबाहेर पडणे नापसंत करत असल्याने रस्ते निर्मनुष्य आणि सामसूम होत आहे. थंडीच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होत असून लहान मुले, वृद्ध मंडळींना या थंडीचा मोठ्या प्रमाणावर त्रास होतोय. त्यामुळे अनेकांची सकाळही उशिरा सुरू होत असून सकाळी सुरू होणारे कामकाज, पादचाऱ्यांची रस्त्यावरील वर्दळही मोठा बदल झालेला आहे. थंडीचे प्रमाण दिवसभर राहत असल्यामुळे दुपारीही वातावरणात गारवा जाणवत असून या पडणाऱ्या कडाक्याच्या थंडीमुळे सर्वसामान्य लोकांचे चांगलेच हाल होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. यामुळे आला हिवाळा, नागरिकांनो आपले आरोग्य सांभाळा असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. तर अंगाला झोंबणारी ही कडाक्याची थंडी कधी जाईल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.